श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या सुरू आहे मार्गशीर्ष महिना आणि यावेळेला मार्गशीर्ष महिना 2023 आणि 2024 तर अशा दोन्हीही वर्षात अर्धा अर्धा आहे. शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 4 नाही तर 5 गुरुवार आहेत. तर मग शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन चौथ्या गुरुवारी करावं की पाचव्या गुरुवारी करावं, तसेच पाचव्या गुरुवारी पूजा मांडायची का, उपवास करायचा का, अमावस्या जी आहे तर ती अशुभ मानली जाते, मग या दिवशी श्री महालक्ष्मी व्रत करायचे का, कथा वाचायची का, पूजेमध्ये जे आपण साहित्य वापरलेलं आहे तर उद्यापनानंतर या साहित्यांचं काय करावं, आणि अचानक जर एखादी आकस्मिक अडचण ही शेवटच्या गुरुवारी आली तर मग उद्यापनाचं काय, उद्यापन कधी करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. माता लक्ष्मीच्या कृपेने माणसाला सर्व गोष्टी मिळत असतात. आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा असावी असे प्रत्येकाला वाटत असते आणि आपल्यावरती जर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तर आपल्याला धन, वैभव, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होत असते. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे महालक्ष्मी व्रत केलं जातं तर हे ऐश्वर प्राप्तीसाठीच केलं जातं. प्रत्येक घरी गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. आता यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार आलेले आहेत आणि शेवटचा जो गुरुवार आहे तर तो 11 जानेवारी 2024ला आहे आणि या दिवशी अमावस्या तिथी ही येत आहे. त्यामुळे मग या दिवशी उद्यापन करायचं का तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी उद्यापन कसं करायचं तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे तुम्हाला गुरुवारी लक्ष्मी व्रताची जी पूजा मांडता तर ती मांडायची आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून तुमची देवपूजा करून ही मांडणी करायची आहे. आणि यानंतर उद्यापन करताना आपल्याला म्हणजे संध्याकाळी 5, 7 किंवा 11 सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलावून त्यांची लक्ष्मी स्वरूप आपल्याला पूजाही करायची आहे. त्यांचे पाय धुवायचे आहेत, त्यांना पायावरती तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांना तुम्ही ओवाळूसुद्धा शकता. आणि यानंतर त्यांना तुम्हाला भेटवस्तू स्वरूपात काहीतरी द्यायचं आहे. लक्ष्मी व्रताची जी पोती असते तर ती एक एक पोतीसुद्धा एक एक प्रत प्रत्येकीला द्यायची आहे. त्यासोबतच तुम्हाला एक एक फळसुद्धा द्यायचं आहे. तुम्ही त्यांची ओटीसुद्धा भरू शकता किंवा तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ त्यांना प्रसाद म्हणून द्या किंवा पुरणपोळीचा बेतसुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही 5, 7, 11 सुवासिनींना पुरणपोळीचं जेवायलासुद्धा घालू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करून ते जेवू घाला आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही एखादी गोडाची मिठाई किंवा गोडाची खीर जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे तर अशी खीरसुद्धा प्रसाद स्वरूपात त्यांना देऊ शकता.
किंवा तुम्ही त्यांना दूध साखर देऊ शकता. सुवासिनींची तुम्ही ओटी भरू शकता. खणा नारळाने ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ, खारीक, खोबरे, हळकुंड, त्यासोबतच तुम्ही सौभाग्यवान म्हणून 6 हिरव्या बांगड्या देऊ शकता, फुलांची वेणी देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण सुवासिनीची ओटीसुद्धा या दिवशी भरू शकतो. आता जर तुम्हाला कोणी स्त्रिया मिळाल्या नाहीत तर मग काय करायचं आहे, तर तुम्ही एक जणीची ओटी भरून मनोभावे सेवा करून त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि एकही जर तुम्हाला सुवासिनी मिळाली नाही, ते शक्य झाले नाही, तर तुम्ही कोणत्याही लक्ष्मी मातेच्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी लक्ष्मी मातेची ओटी भरायची आहे, लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्यापनाच्या दिवशी 5, 7, 11 सुवासिनी किंवा कुमारिकांचा लक्ष्मी स्वरूप मानपान करायचा आहे. हा मानपान करण्या अगोदर आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. यानंतर लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवायचा आहे, कथा वाचायची आहे, लक्ष्मीची आरती करायची आहे. आणि अशा प्रकारे आपण 5, 7, 11 सुवासिनी किंवा कुमारिकांना जेवायला घातल्यानंतर आपणही उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे आणि पूजेची जी मांडणी आहे तर ती मात्र आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. अमावस्या ही गुरुवारीच संपणार आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी पौष महिन्याला सुरुवात होणार आहे, परंतु तुम्ही दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी उठायचं आहे, तुमची देवपूजा वगैरे केल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. त्यानंतर हातामध्ये थोडेसे तांदूळ घेऊन लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की तिनं तिचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहावा आणि तुमची पूजा करताना जर काही चुकभूल झाली असेल तर यासाठी क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे. आणि हे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला लक्ष्मी माता, त्यानंतर गणपती बाप्पांना आपण त्या पूजेमध्ये मांडलेलं असतं तर यांच्यावरती अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला ह्या मूर्ती कलश जो आहे तर तो हलवायचा आहे. कलशातील पाणी जे आहे तर ते घरात शिंपडायचं आहे, तसेच सर्व कुटुंबियांच्या अंगावरती शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी तुम्ही झाडाला किंवा तुळशीला ओतू शकता. यानंतर कलशावरचा जो नारळ आहे तर तो मात्र फोडू नका, तर तो तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाच्या खाली मातीमध्ये विसर्जित करू शकता. कलशातील नाणं, सुपारी तर या गोष्टी तुम्ही एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा विसर्जित सुद्धा करू शकता. कलशाखाली जे आपण तांदूळ ठेवलेले आहेत तर त्यांची आपल्याला खीर बनवायची आहे आणि सर्व देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांनी हे खायचं आहे. लक्ष्मीची, गणपतीची जी मूर्ती आहे तर ती देवघरामध्ये त्यांच्या जागेवरती ठेवायची आहे. आपण ज्या अक्षता देवीला अर्पण केलेल्या आहेत तर त्या आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. जी पाने फुले आपण या पूजेमध्ये वापरतो तर ही पाने फुले जी आहेत तर ती सुद्धा आपल्याला विसर्जित करायची आहेत. पाटावरती आपण जे कापड अंतरलेलं असतं तर त्याचा तुम्ही स्वतःसाठी ब्लाऊज शिवू शकता. आपल्याला ते कापडसुद्धा वापरायचं आहे किंवा एखाद्या सुवासनीची तुम्ही या कपड्याने ओटी भरू शकता. तर अशा प्रकारे हे आपण जे साहित्य आहे तर याचं आपल्याला असा उपयोग हा करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे मग उद्यापन करावं का, तर हो, तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आपण दिवाळीमध्ये जे लक्ष्मी पूजन करत असतो तर ती जी तिथी आहे तर ती सुद्धा अमावस्येची तिथी असते आणि सगळ्यात मोठं लक्ष्मीपूजन हे दिवाळीमध्ये अमावस्येला केलं जातं.
त्यामुळे मनात कोणतीही शंका न आणता आपल्याला शेवटच्या गुरुवारी अमावस्या असेल तरीसुद्धा आपल्या व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. त्या गुरुवारी आपल्याला पूजासुद्धा मांडायची आहे, उपवाससुद्धा करायचा आहे. पूजेतील साहित्याचं काय करायचं तर हे मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि शेवटच्या गुरुवारी अचानक जर अडचण आली तर मग काय करायचं, तर शेवटच्या गुरुवारी अचानक जर अडचण आली तर तुम्हाला त्याच्या पुढच्या गुरुवारी हे उद्यापन करायचं आहे. तुम्हाला याच प्रकारे उपवास करायचा आहे, पूजा मांडायची आहे आणि उद्यापन हे करायचं आहे. आता जर तुम्हाला पाचव्या गुरुवारी अचानक बाहेरगावी जायचं असेल आणि उद्यापन करणं तुम्हाला जमणार नाही आणि ते तुम्हाला ऑलरेडी अगोदरच माहीत आहे की तुम्हाला पाचव्या गुरुवारी उद्यापन करता येणार नाही, तर मग तुम्ही चौथ्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. आणि पाचव्या गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त उपवास करायचा आहे. लक्ष्मी मातेची तुम्हाला देवघरामध्येच आरती करायची आहे, कथा वाचायची आहे, लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवायचा आहे. फक्त जी या व्रताची आपण पूजा मांडतो तर ही पूजा फक्त आपल्याला मांडायची नाही, कारण आपण ऑलरेडी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं असतं. त्यामुळे पाचव्या गुरुवारी जर तुम्हाला अगोदरच माहीत असेल की उद्यापन जमणार नाही तर तुम्ही चौथ्या गुरुवारी करू शकता. परंतु पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे तर काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही या दिवशी उद्यापन हे करू शकता. अमावस्या तिथी जी आहे तर ती 5 वाजता संपणार आहे आणि 5 नंतर पौष महिना लागणार आहे, त्यामुळे उद्यापन 5च्या आत तुम्हाला करायचं आहे. कोणतीही जेव्हा गोष्ट करतो तेव्हा ती आपण श्रद्धेने, निष्ठेने आणि मनापासून भक्तिभावाने करायची असते. आपल्याकडून एखादी लहानशी चूक जरी झाली तरीसुद्धा आपल्याला देव कधीही शिक्षा करत नाही, कारण आपण सर्व त्या परमेश्वराची लेकरे आहोत आणि आपल्या लेकरांना कधीही ते शिक्षा करत नाहीत. आपणच आपल्या मनामध्ये बऱ्याचशा शंका या निर्माण करत असतो, त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका आणू नका आणि भक्तिभावाने, निष्ठेने हे जे उद्यापन आहे तर ते आपल्याला करायचे आहे. नक्कीच तुम्हाला लक्ष्मी व्रताचं फळ हे मिळणार आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये कोणताही गैरसमज ठेवू नका की अमावस्या आहे मग उद्यापन करायचं का, तर तुम्ही उद्यापन हे करू शकता.